कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणेकामी अनुदान वितरण जी आर निर्गमित झालेला आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा अनुदानाचे वितरण. महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग मार्फत प्राप्त झालेला निधी वितरित करण्यात मान्यता. राज्यातील प्राथमिक शाळा, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने तसेच स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई पालिका अनुदान, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान व विविध लेखा विविध लेखा शीर्षनिहाय निधीचे वितरण करण्यास मंजुरी. तसेच सदरचा निधी ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याच उद्देशाकरिता खर्च करण्याचे निर्देश दिलेले आहेत.